Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात news 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये.
भारतीय व्यापारी जहाजांवर हल्ला करणाऱ्यांना पाताळातूनही शोधून काढू, भारताची आक्रमक भूमिका. अटक टाळण्यासाठी चक्क पोलिसांवर सराईत गुंडाने सोडले कुत्रे, शेवटी वनविभागाला दिली माहिती. भांडण सोडविण्यासाठी गेलेल्या तिघांवर कोयत्याने वार, चौघांना अटक. पीएम पदाचा चेहरा जाहीर न केल्यास काहीही फरक पडणार नाही, पवारांनी दिलं 1977चं उदाहरण. राज्यपालांसह मंत्री बोलले, पण अजित पवारांनी भाषण टाळलं, चर्चांना उधाण. पंचगंगेवरील शिरोली येथील ब्रिटिशकालीन पूल इतिहासजमा, पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गाच्या सहापदरीकरणाचं काम सुरू. सहकाऱ्याला वाचवताना झेलली गोळी, कोमामध्ये गेल्यानंतर 8 वर्षे दिली मृत्यूशी झुंज, शूर जवानाला अखेर वीरमरण. सलग तिसऱ्या दिवशी शेअर बाजारात पैशांचा पाऊस, गुंतवणूकदारांनी कमावले 2.32 लाख कोटी. सार्वजनिक कार्यक्रमात तलवार फिरवल्याबद्दल हिंदू राष्ट्र सेनेच्या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. 5000 स्वयंसेवक 1.5 लाख कुटुंबांना वाटणार श्रीरामांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या अक्षता. सरकारी खात्यांना आर्थिक निर्बंध लागू, अर्थसंकल्पीय महसुली खर्चात 25% कपात. मुंबईतील भारतीय रिझर्व्ह बँकेला ईमेलद्वारे धमकीचा मेसेज, बँकेची इमारत उडवण्याची धमकी. जमिनीतून अचानक निघाल्या आगीच्या ज्वाळा, शिरूर तालुक्यातील तळेगावात गॅस पाईपलाईनला आग. नांदेडचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते गुरुद्वार येथील इलेक्ट्रिक गाडीचे लोकार्पण. नाशिकात आढळला बिबट्याचा मृतदेह, फोटो सेशनसाठी नागरिकांची झुंबड. बँकांकडून कर्जवसुलीचा तगादा, शेतकऱ्याने उचलले टोकाचे पाऊल. 20 जानेवारीला मराठा आरक्षणाचा विषय मार्गी लागणार, गिरीश महाजनांचा मोठा दावा. देवेंद्र फडणवीस यांना मानद डॉक्टरेट प्रदान, जपानमधील विद्यापीठाकडून मिळाला बहुमान. ठाणे महापालिकेची अतिक्रमणे अन अनधिकृत बांधकामांवर कारवाई. झोपडीने अचानक पेट घेतला, आजारी अंधवृद्धाचा होरपळून मृत्यू. भिवंडीतील मानकोली चिंचोटी रस्त्याची दुरावस्था, SIT चौकशी करण्याची नागरिकांची मागणी. केडीएमसीच्या आरक्षित भूखंडांचा कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीकडून जाहीर लिलाव. सांगली महापालिकेच्या वीज बिल घोटाळ्याच्या SIT चौकशीला ठेंगा, लोकायुक्तांचे 3 वेळा आदेश.
चटणी भाकरी सोबत घ्या. 20 जानेवारीला समाज बांधवांसह जरांगे पाटील मुंबईकडे होणार रवाना.
सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.